मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, फेब्रुवारी 2026 मध्ये मिळणाऱ्या जानेवारी महिन्याच्या वेतनाबाबत आनंदाची बातमी जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि शालेय शिक्षणाशी संबंधित सर्व घटकांसाठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. My January paid in February 2026 बाबत मोठी आणि आनंदाची अपडेट समोर आली असून या संदर्भात राज्य सरकारच्या शालेय शिक्षण विभागाकडून दिनांक 23 जानेवारी 2026 रोजी महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या निर्णयामुळे प्रलंबित निधी वितरणाचा मार्ग मोकळा झाला असून पगार व अनुदान वितरणास गती मिळणार आहे. वित्त विभागाच्या अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकाऱ्यांच्या वितरित करण्याचा विषय राज्य शासनाच्या विचाराधीन होता. आता या संदर्भात स्पष्ट निर्णय घेण्यात आला असून सन 2025-26 या आर्थिक वर्षासाठी शालेय शिक्षण व क्रीडा विभागांकरता अर्थसंकल्पित करण्यात आलेला निधी नियंत्रण अधिकारीच्या अधीनस्थ ठेवण्यास शासनाने मान्यता दिली आहे. या शासन निर्णयानुसार सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, नगरपालिका शाळा, शिक्षण मंडळाचे जिल्हा परिषदेचे प्रशासकीय अधिकारी, माध्यमिक शाळांची तपासणी व्यवस्था, जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 अंतर्गत जिल्हा परिषदांना सप्रयोजन अनुदाने, शिक्षण प्रशिक्षण योजना, माध्यमिक शिक्षण विभाग, मुलींसाठी शासकीय माध्यमिक आश्रमशाळा तसेच अशासकीय माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांना देण्यात येणाऱ्या सहाय्यांचा समावेश आहे. याशिवाय क्रीडा व युवक सेवा, सचिवालय, सामाजिक सेवा तसेच शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी संबंधित विविध लेखा शीर्षकाखालील निधीही नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवून वितरण करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. यामुळे निधी वितरणातील प्रशासकीय अडथळे दूर होऊन संबंधित विभागांना वेळेत आर्थिक तरतूद उपलब्ध होणार आहे. या निर्णयाचा थेट फायदा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शाळा व महाविद्यालयांना होणार असून जानेवारी महिन्याचा पगार फेब्रुवारी वेळेवर मिळण्याची शक्यता बळावलेली आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.